नागपूर शिक्षण विभागामध्ये एक मोठा घोटाळा उघडकीस आलेला आहे. यामध्ये शिक्षण विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. हा घोटाळा नेमका कसा झाला या संदर्भात सविस्तर वृत्तांत देणारा हा एक खास रिपोर्ट.
नागपूर शिक्षण विभागात एक मोठा घोटाळा उघडकीस आलाय. या प्रकरणी काही जणांना अटक झाली असून यात शिक्षण विभागातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांचा समावेश आहे. हा घोटाळा नेमका कसा झाला पाहूयात. नागपूर विभागात 580 बोगस शिक्षकांची भरती करण्यात आली. शिक्षकेतर कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्यांमध्ये अनियमितता यासाठी शालार्थ आयडीचा गैरवापर करण्यात आला. शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी कामावर नसतानाही त्यांच्या नावाने शालार्थ आयडी वापरून पगार काढला जात होता. काही अधिकाऱ्यांनी बोगस कागदपत्रांच्या आधारावर शिक्षकांची नियुक्ती केल्याचा आरोप आहे. 2016 मध्ये सेवानिवृत्त झालेल्या आणि त्यानंतर मृत्यू पावलेल्या शिक्षण अधिकाऱ्यांच्या बनावट सह्यांचा वापर करण्यात आला. याबाबत नागपूरचे भाजपा आमदार संदीप जोशी यांनी विधानसभेत मुद्दा मांडला आणि कारवाईची मागणी केली.
सभापती महोदय, राज्यातील शिक्षण क्षेत्राला हादरा देणारा बोगस नियुक्ती व शालार्थ आयडी घोटाळा उजेडात आला असून शासन निर्णय 2 मे 2012 नंतरच्या काळात संपूर्ण राज्यभर प्रचंड प्रमाणात बोगस नियुक्त्या करण्यात आल्या.
अहो, ते विधेयकं घ्यायची आहेत म्हणून घेतला. सकाळी बसले होते ना, एक तास चालू दिलं सगळं.
शालार्थ आयडीचा गैरवापर करून त्यांना शिक्षणाधिकारी तसेच शिक्षण उपसंचालक यांनी मान्यता प्रदान केल्यात. या संदर्भात दोषी ठरवलेल्या राज्यातील 59 शिक्षणाधिकाऱ्यांविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई करणे अपेक्षित असून राज्यातील शिक्षण क्षेत्रातील बोगस नियुक्ती व शालार्थ आयडी घोटाळ्याची SIT मार्फत चांदा ते बांदा चौकशी करण्याच्या या विषयावरील विशेष उल्लेखाच्या सूचनेच्या माध्यमातून मी आपल्यामार्फत शासनाचे लक्ष वेधतो व यावर कार्यवाही करण्याची अपेक्षा व्यक्त करतो.
या प्रकरणी शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांना अटक झाली असून या घोटाळ्याची पाळंमुळं शोधण्यासाठी SIT स्थापन करण्यात येणार आहे. ईडी देखील या प्रकरणाची चौकशी करत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी प्रशासनाला कारवाईचे आदेश दिले आहेत. महाराष्ट्र शिक्षक परिषदेनं हा घोटाळा उघडकीस आणला. बनावट शिक्षकांना दरमहा पगार दिला जात असल्यानं शासनाचा मोठा आर्थिक तोटा झालाय. एकेका बनावट नियुक्तीसाठी 20 ते 35 लाख रुपये लाच म्हणून दिल्याचंही तपासात समोर आलं. या प्रकरणाचा मुख्य सूत्रधार निलेश मेश्रामला अटक करण्यात आली आहे. तो शिक्षण विभागात अधीक्षक पदावर कार्यरत होता. ही ऑडिओ क्लिप नेमकी काय बघूयात.
निलेश भाऊ बोल.
काल फोन केला होता तुला, काल की परवा.
हो हो, मी थोडंसं बाहेर आहे, म्हणजे मोबाईल राहून गेला होता घरी, 2 दिवस बाहेर होतो मी.
अच्छा.
मी म्हटलं फोन केला.
केव्हा येणार आहे नागपूरला?
हा,
नागपूरला केव्हा येणार आहे?
नागपूरला मला वेळ आहे यायला 8 तारीख.
हो का? तर तू येऊन जा थोडंसं नागपूरला, तुझ्याशी बोलायचं त्या विषयावर.
हो हो, ठीक आहे ना.
हां,
काय काय करायचं काय आता आपल्याला?
आपल्याला काय नाही, ते फाईल दाखवून दे थोडीशी.
केलं ना ते.
हां, कारण तो तिथून तू विचारलं तर नाही म्हणे, काही आलंच तर नाही म्हणे इकडे.
केलं ना ते, झालं ना. कोण? नाही नाही, पाठवायचं राहिलं ना, तर मी येणार नाही तोपर्यंत पाठवीन कसं?
तो अच्छा, ते फाईल तुझ्याकडे आहे का?
जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आहे ना ते.
हा हा, फाईल तुझ्याकडे आहे. मला काय वाटलं का तू पाठवून दिली तिकडे समोर, असं वाटलं मला.
नाही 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 नाही, जेवढं लेट होईल तेवढं चांगलं आपल्यासाठी ते.
बरं बरं, ठीक आहे, तुम्ही येऊन जा ना नागपूरला आता 2 दिवस तीच गोष्ट आहे म्हणजे.
हो. मी हो हो, मी तर येतो, पण मी तुला एक नंबर देतो.
हां हा,
मला त्याच्यात अर्जंट सुद्धा आधार कार्ड.
मी काय म्हटलं, थोडंसं तू येऊन गेला असता, मी देतो ना तुला, काही टेन्शन नाही ना. हां हो हो, आल्यावर आल्यावर म्हटलं, आल्यावर.
नाही, मी बाहेर आहो, मी बाहेर आहो म्हणून तर.
हे संभाषण व्हायरल झालंय, पण जय महाराष्ट्र सोशल मीडियावर व्हायरल झालेल्या या ऑडिओ क्लिपची पुष्टी करत नाही. बनावट शिक्षकांकडून पगाराची वसुली केली जाणार असून त्यांच्या नियुक्त्या तात्काळ रद्द केल्या जाणार आहेत. या प्रकरणात जिल्हा परिषद आणि शिक्षण विभागातील इतर अधिकाऱ्यांचाही सहभाग असल्याचा संशय असून आणखी मोठं रॅकेट उघड होण्याची शक्यता आहे. Bureau report, Jai Maharashtra news.